शेतकरी मित्रांनो नमस्कार. बातमी येते हवामान खात्याकडून महत्त्वाची बातमी आहे, अपडेट आहे. आज राज्याच्या विविध भागामध्ये विविध जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ती अपडेट पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करत नाही मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. आज राज्याच्या विविध भागामध्ये मान्सूनचा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ते जिल्हे कोणते, ते तालुके कोणते आपण पाहणारच आहोत. पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायचा तर सांगली, सातारा, रत्नागिरी, दापोली, पुणे या ठिकाणी मुसळधार पाऊस शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. सायंकाळनंतर नाशिक, पालघर, मालेगाव या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तसेच नंदुरबारमध्ये हवामान ढगाळ राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच खानदेशमध्ये जळगाव, लोणार, औरंगाबाद या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. बीड, अहमदनगर, अकलूज, लातूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्हा पूर्ण मुसळधार पावसाची शक्यता सायंकाळनंतर बनू शकते. तसेच नांदेड, पुसद, लोणार, आदिलाबाद, चंद्रपूर, कापशी, काकेर या ठिकाणीसुद्धा अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच गोंदियामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. नागपूरलासुद्धा हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अमरावती, अकोला या ठिकाणीसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. बीड, नगर तसेच औरंगाबाद या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होऊ शकतो. सायंकाळनंतर मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती हवामानाविषयी छोटीशी अपडेट. कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला असेल तर, तुमच्या गावात पाऊस पडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.